ही आवळा सुपारी बघा, अगदी नखभर आवळा सुपारी जिभेवर ठेवली तर एका सेकंदात मन एकदम फ्रेश होतं, अशी चटपटीत लागते. आणि इथं आपण आवळा सुपारीचे 2 प्रकार करतोय. बाजारामध्ये मिळते तशी आवळा सुपारी आणि दुसरी आवळ्याचा चटपटीत किस. दोन्हीही प्रकार वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकतात. ऊन नसेल तर काय करायचं, सुपारीचा मसाला कसा करायचा आणि तो वापरून वर्षभर टिकणारी आवळा सुपारी कशी करायची ते बघूयात. दोन्ही रेसिपीज अगदी सोप्या आहेत, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण आवळ्याचे असे दोन प्रकार करतोय की जे तुम्ही वर्षच काय 2 ते 3 वर्ष म्हटलं तरीसुद्धा तुम्ही असेच ठेवू शकता, इतके टिकाऊ आहेत. कमी साहित्यामध्ये तयार होतात. त्यातला पहिला प्रकार म्हणजे आवळा सुपारी, जी बाजारामध्ये मिळते अगदी तशीच आपण घरच्या घरी करतोय. आणि दुसरा तर अजून सोपा आहे, तो म्हणजे आवळ्याचा किस, जो असा करायला आवळा वगैरे शिजवायचा नाही, अगदी पटकन तयार होतो. येता जाता फक्त असा चिमूटभर जिभेवर ठेवला ना की जिभेची चव वाढते. आवळ्याचा सीझन आहे त्यामुळे या दोन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिल्यांदा आपण आवळा सुपारी करतोय, तर त्यासाठी इथं मी 1 किलो आवळे घेतलेत आणि आवळे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आवळे घेताना हे असं आपण जास्त दिवस टिकवणार आहोत ना, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचे बघून घ्या. असे थोडेसे हे बघा, असे डाग असतील तर चालतील. हे डाग कसे त्याच्यावर काहीतरी पडल्यामुळं वगैरे पडलेले असतात, पण असा आवळा मौसूद असतो ना, थोडासा बिलबिला झालेला किंवा एका जागी असा खराब झालेला, तसे आवळे घ्यायचे नाहीत. तर छान टपोरे 1 किलो आवळे घेतलेत. आता एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी आधीच गरम झालंय, त्यावर ही चाळणी ठेवली आहे. आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एक 10 ते 15 मिनिटं मध्यम आचेवर किंवा मोठ्या आचेवर वाफवून घ्या. ते आवळे वाफवले की नाही हे त्याच्या पाकळ्या अशा मनाने उलगडल्या की समजायचं आवळे स्टीम झालेले आहेत. तर एक 10 ते 15 मिनिटं होत आलेली आहेत. आणि हे बघा आता हे आवळे शिजले कसे, हे बघा याचं साल पण उकललं जात आहे आणि याच्या पाकळ्या ज्या आहेत ना या अशा उमललेल्या आहेत. असं तुम्ही याला असं रोवलं तर सुरी अलगद, म्हणजे कुठलेही एफर्ट्स न लागता सुरी सहज आत जाते. आवळे आपले चांगले वाफलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि हे आवळे बाहेर काढून पूर्णपणे गार करून घेऊ. तर वाफवलेले आवळे पूर्ण गार झाले. आता याच्या पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या. तर असं दाबलं ना, किंवा तुम्हाला जर असं जमत नाहीये, काही काही पाकळ्या मनानेच मोकळ्या झालेल्या असतात, त्याला फक्त काढायचं आणि याचं बी वेगळं करून घ्यायचं आणि पाकळ्या सुट्या करायच्यात. जर समजा असं निघत नाहीये तर सरळ सुरीने असे काप द्या, म्हणजे मग पाकळ्या अगदी व्यवस्थित निघतात, तुटून निघत नाही. एखाद दुसरी पाकळी काढली की बाकीच्या आपोआप सुटतात, किंवा तुम्ही सहज असंही करू शकता, फक्त याला हलकंसं दाबायचं आणि मग पाकळ्या मोकळ्या होतात. तर आपण याच्या सगळ्या पाकळ्या अशाच मोकळ्या करून बिया काढून घेऊयात. तर हे बघा, सगळ्या आवळ्यांच्या मी फोडी मोकळ्या करून घेतल्यात. तुम्हाला जर वाटलं की ह्या खूप मोठ्या आहेत तर याला तुम्ही बारीक अजून अर्ध्यातून कापून घेऊ शकता. आता याला मी मुद्दामहून एका मोठ्या भांड्यात काढलंय, म्हणजे याला व्यवस्थित मसाला लावता येईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याचा एक मसाला करायचा आहे. इथं यामध्ये घेऊयात 1.5 चमचा ओवा, साधं मीठ अर्धा ते पाऊण चमचा, काळं मीठ 1 चमचा, 1 चमचा आमचूर पावडर, सॉरी 1 चमचा चाट मसाला घातलाय, तुम्ही आमचूर पावडर घालू शकता, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा हिंग. आता याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. तर हे बघा, आपला हा मसाला तयार झालाय. आता याच्यामध्ये हा सगळा मसाला घालायचा आणि याला असा हा लावून घ्यायचा. असं टॉस करून लावायचं म्हणजे मग ते व्यवस्थित लागलं जातं. हाताने जर लावायला गेलं ना तर त्याचा असा एक पाणी सुटेल आणि मग नीट मिसळता येणार नाही. तर हे बघा, हा सगळा मसाला मी याला लावून घेतलाय. आता याला काय करायचं, ताटामध्ये पसरवायचं. असं वेगळ्या वेगळ्या फोडी ठेवायच्या, एकदम अशा चिकटून चिकटून ठेवायच्या नाही. ताटामध्ये या फोडी पसरवून घ्यायच्या, त्याच्यावर कॉटनचा पातळ कपडा झाकायचा आणि उन्हामध्ये सुकवायचं. कमीत कमी 3 दिवस सुकवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही फॅन खालीच सुकवा. फक्त शेवट ॲटलिस्ट सुकल्यानंतर तासभर तरी उन्हामध्ये ठेवा, म्हणजे मग ही लवकर खराब होणार नाही. आता याला ताटामध्ये पसरून उन्हामध्ये सुकवायला ठेवू. तर आपण आवळा सुपारी करून उन्हामध्ये सुकवायला ठेवली आहे. आता आपण आवळ्याचाच दुसरा प्रकार म्हणजे आवळ्याचा मस्त चटपटीत किस करतोय, जो अगदी 2 वर्ष म्हटलं तरी सुद्धा टिकतो. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो मोठे असे टपोरे आवळे घेतलेत. आवळे स्वच्छ धुतले. आता याचं मात्र पाणी व्यवस्थित पुसून काढायचे, कुठेही पाणी ठेवायचं नाही. तर एक कॉटनचा स्वच्छ कोरडा कपडा घ्यायचा आणि त्यांनी हे आवळे पुसून घेऊया. तर हे सगळे आवळे मी चांगले पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला किसून घ्यायचे. किसताना बारीक किसणी वापरायची नाही, ही बघा अशी जाड किसणी वापरायची, म्हणजे मग किस थोडासा मोठा पडतो. कारण काय होतं ना, सुकल्यानंतर सुद्धा हे अजून बारीक होतं, त्यामुळं आपल्याला मोठ्या किसणीने हे आवळे किसून घ्यायचे. तर आवळा असा सरळच पकडून किसायचा, म्हणजे मग किस व्यवस्थित पडतो. तर हे बघा, आवळा आपण किसून घेतलाय. मोठ्या किसणीनं किसल्यामुळं असा किस अगदी छान पडलेला आहे. आता उरलेले सगळे आवळे असेच किसून घ्यायचे, फक्त लक्षात घ्या कुठेही पाणी लावू नका. तर हे बघा, सगळे आवळे आपण असे छान किसून घेतलेले आहेत. आता हा आवळ्याचा जो किस आहे तो तयार झाला असं म्हटलं तरी चालेल, खूप सोपी पद्धत आहे. आता यामध्ये मी घालतीये 1 चमचा काळं मीठ आणि 1 चमचा साधं मीठ आणि हे याला चांगलं लावून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला वाटलं की मीठ थोडं कमी आहे तर तुम्ही हे लावू शकता. आता इथं तुम्ही याच्यासोबत 1 चमचा भरून हिंगसुद्धा वापरू शकता.
किंवा आपण जो मगाशी सुपारीला जो मसाला केला ना तो याच्यासाठी केला आणि याला लावून घेतला तरी पण चालेल. मी इथं फक्त काळं मीठ आणि साधं मीठ लावतेय. तर हे या किसला चांगलं चोळून घेऊयात. तर मीठ लावून याला मी असं ताटामध्ये पसरवून घेतलंय. तर याला मी असं पातळ 2 ताटांमध्ये पसरवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मोठं ताट वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा पसरवून घ्या. त्याचसोबत आपण सुपारीसाठी जो आवळा तयार करून ठेवलाय याला सुद्धा मी एका मोठ्या ताटामध्ये पसरवून घेतलंय. आता माझ्याकडे काही फार ऊन येत नाही, अगदी 1 ते 2 तास ऊन येतं, त्यामुळे मी असं ताटांमध्ये ठेवलंय. तुमच्याकडे जर जास्त ऊन येत असेल तर असं कपड्यावर तुम्ही पसरवून ठेवा. फक्त लक्षात घ्या की याच्यावर आपल्याला पातळ कपडा अंथरायचा आहे, कारण आजकाल सगळीकडेच धूळ असते, ती धूळ बसू नये म्हणून पातळ कपडा अंथरा आणि मग हे उन्हामध्ये सुकवायला ठेवा. जर तुमच्याकडे ऊन येत नाही तर हे असं छान फॅनखाली सुकवून घ्या. 2 दिवस चांगलं सुकलं की मग कमीत कमी तासभर तरी याला ऊन देऊन घ्या. तर याला मी आता चांगलं उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तर एक 4 ते 5 दिवसांनी आवळा सुपारी चांगली सुकली आणि आवळ्याचा किस तर अगदी 2 दिवसामध्ये सुकला. आणि हे बघा त्याचा रंग सुद्धा अगदी छान राहिलेला आहे, काळा पडत नाही. तर तुमच्याकडे जर चांगलं ऊन येत असेल ना तर 3 दिवस पुरेसे होतात. ऊन येत नसेल तर 4 ते 5 दिवस लागतील, पण हे अगदी व्यवस्थित सुकू द्या आणि मगच काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवा. म्हणजे मग काय होतं ना की त्याला अजिबात बुरशी लागत नाही, ते लवकर खराब दिसत नाही, खराब होत नाही किंवा असं चिक्क होत नाही. तर आपला आवळ्याचा किस तर बघा अगदी मस्त तयार झालेला आहे. आणि इथे आवळा सुपारीचा सुद्धा तुम्ही रंग बघू शकता. ही अजून खरं तर छोटी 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 होत जाते, म्हणजे अजून तिच्यातलं मॉइश्चर कमी होत जातं आणि ही अजून अशी बारीक बारीक होत जाते. तुम्हाला जर अजून छोटे तुकडे हवे असतील तर तुम्ही करतानाच आवळ्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्या, म्हणजे मग एकदम छोटी छोटी आवळा सुपारी तयार होते. आणि हा जो किस आहे ना याच्यात आपण मसाला घातला नाही, फक्त मीठ घातलंय. हा ना असा एक छोटासा तुकडा जरी असं जिभेवर ठेवला ना तर एकदम रिफ्रेशिंग वाटतं. त्यामुळं सुपारी जरी जमत नसली तरी हा किस नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही आवळा सुपारी कशी वाटली. एकदा करून ठेवली की वर्षभर टिकते. फक्त एक गोष्ट करायची, याच्यात माझ्याकडून जी चूक झाली ना की याला मी स्टीलच्या ताटात सुकायला ठेवलं होतं, त्यामुळं ना हे बघा या आंबट याच्यामध्ये आपण वापरतो, त्यामुळे स्टीलसोबत रिॲक्शन होऊन ताट थोडंसं काळवंडलंय, त्याच्यावर काळसर डाग आलेले आहेत. हे साफ करून निघतील, पण तुम्ही करताना असं याच्यावर नका सुकू, स्टील किंवा कुठल्याही अशा मेटलच्या प्लेटमध्ये कपड्यावर सुकायला ठेवा, म्हणजे मग असे डाग वगैरे पडण्याचा प्रश्नच येणार नाही. करून बघा, एकदा केली की एक काय 2 वर्ष आरामात टिकते. मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.